लातूर जिल्ह्याच्या रेणापूर तालुक्यात कोंडी नावाचे गाव. शांत, साधं आणि शेतीवर अवलंबून असलेलं हे गाव. गावात कोणीही कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही आणि शेतीशिवाय इथे दुसऱ्या गोष्टीला महत्त्व नव्हतं. कोंडी गावात प्रेमदास पांडुरंग पवार नावाचा एक शेतकरी राहायचा. त्याचे घर गावाच्या टोकावर त्याच्या शेताजवळच होते. प्रेमदासने नुकतीच त्याच्या दोन एकर जमिनीवर मिरचीची लागवड केली होती. सुरुवातीला सगळं व्यवस्थित सुरू होतं. मिरचीची रोपे लावली गेली आणि काही दिवसांतच ती बहरू लागली. पण जसजशी झाडं मोठी होऊ लागली तसतसा त्यांचा रंग आणि आकार गावातल्या इतर मिरचीच्या झाडांपेक्षा वेगळा दिसू लागला. प्रेमदासनेही नवीन आणि अधिक उत्पन्न देणारी जात असल्याचे गावकऱ्यांना सांगितले होते. गावातला कोणताही शेतकरी चौकशी करायला गेला तर तो अत्यंत आत्मविश्वासाने नवीन जातीची वैशिष्ट्ये समजावून सांगायचा. त्यामुळे गावकऱ्यांनीही चला, प्रेमदास प्रगती करतोय म्हणून दुर्लक्ष केले. त्याच्या शेतातील झाडं इतकी हिरवीगार आणि मोठी होती की दुरून पाहणाऱ्याला ती अगदी समृद्ध शेती वाटायची. पण या समृद्धीमध्ये एक गूढ दडलेले होते. तो दिवस होता उन्हाळी दुपारचा. गावात नेहमीप्रमाणे शांतता होती. पण अचानक गावात काही अनोळखी गाड्या धडकल्या. या गाड्या सामान्य नव्हत्या. त्यात मुंबई क्राईम ब्रँचचे पोलीस अधिकारी होते. त्यांचे चेहरे गंभीर, डोळे चौकस आणि हालचाली अत्यंत जलद होत्या. पोलिसांचे गणवेश आणि साध्या वेशातील अधिकारी थेट प्रेमदासच्या शेताकडे निघाले. गावकऱ्यांनी रस्त्यावर थांबून बघायला सुरुवात केली. कोणाचे शेत आहे? काय झालं? असे प्रश्न गावकरी एकमेकांना विचारू लागले. पोलिसांनी थेट शेतात प्रवेश केला आणि गावकऱ्यांना दूर थांबण्याची आज्ञा दिली. सगळे बाजूला व्हा, कुणीही आत येऊ नका. आतमध्ये दृश्यामुळे पोलीस अधिकारीही हादरले. मिरचीच्या झाडांमध्ये हे दुसरे काहीतरीच होते. झाडांना येणारा वास हा मिरचीचा नव्हता. तो वास तीव्र, उग्र आणि वेगळा होता. पोलिसांनी एक झाड उपटले आणि त्याची तपासणी केली आणि क्षणातच सगळं गूढ उघड झालं. ती मिरचीची झाडं नव्हती, ती होती गांजाची झाडं. पोलीस अधिकाऱ्यांनी लागलीच संपूर्ण शेताला वेढा घातला. शेताच्या चारी बाजूंनी नाकेबंदी करण्यात आली. त्यानंतर सुरू झाली झाडं मोजण्याची आणि वजन करण्याची प्रक्रिया. अधिकारी आणि पोलीस शिपाई एक एक करून झाडं उपटू लागले. आकडा वाढत गेला. शंभर किलो, दोनशे किलो. पोलीस आणि गावकऱ्यांच्या डोळ्यांदेखत हा आकडा साडेतीन क्विंटलवर तीनशे पन्नास किलो पोहोचला. हा साठा म्हणजे छोटा मोठा गुन्हा नव्हता, तर त्याची किंमत बाजारात त्रेपन्न लाख ऐंशी हजार सहाशे पन्नास रुपये होती. एका शेतकऱ्याच्या साध्या दिसणाऱ्या शेतात एवढ्या मोठ्या गुन्ह्याचा पर्दाफाश झाल्याने सगळे थक्क झाले. तिकडे गावातल्या एका गल्लीत पोलिसांची गाडी प्रेमदास पांडुरंग पवार यांच्या घरासमोर थांबली. प्रेमदास घरात निवांत बसला होता. दारावर थाप पडली आणि पोलीस आहे, दार उघडा असा आवाज आला. त्याला काही कळायच्या आतच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आणि गाडीत बसवले. गावभर कुजबूज सुरू झाली. गावकऱ्यांना आता जाणवले की प्रेमदासची नवीन जात ही शुद्ध फसवणूक होती. आम्ही रोज या शेताजवळून जायचो, पण आम्हाला कधी शंका आली नाही, असे गावकरी म्हणू लागले. प्रेमदासने त्यांना नवीन जात सांगून पूर्णपणे अंधारात ठेवले होते. पोलिसांनी साडेतीन क्विंटल गांजा ट्रकमध्ये भरून नेला. शेतात आता उरलं होतं फक्त काळी मातीचं पटांगण.
रेणापूर पोलीस ठाण्यात प्रेमदासवर गुन्हा दाखल झाला. सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदलाल चौधरी आणि अभिजित थोरात यांच्याकडे या तपासाची जबाबदारी सोपवण्यात आली. गावातील लोक अजूनही या घटनेवर विश्वास ठेवायला तयार नव्हते. लालच वाईट असतो, पैशांसाठी त्याने पाप केले, अशा अनेक गोष्टी गावात सुरू होत्या. मिरचीच्या वेशात लपलेला गांजाचा हा मोठा व्यापार कोंडी गावातल्या शांततेवर कायमचा डाग लावून गेला होता. ज्या शेतात मिरच्या पिकायला हव्या होत्या तिथून पोलिसांनी त्रेपन्न लाखांचा अवैध गांजा जप्त केला होता. प्रेमदासची कहाणी आता गावातल्या लोकांना एका मोठ्या फसवणुकीची आणि चुकीच्या मार्गाची आठवण करून देणारी ठरली होती.